आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
झरे गेस्ट हाऊस येथे जत तालुक्यातील सोन्याळ गावातील श्री विठुराया मंदिरास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना अंतर्गत ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाल्याच्या निमित्ताने सोन्याळ ग्रामस्थांच्या वतीने माझा सन्मान करण्यात आला. हा सन्मान म्हणजे माझ्यावर दाखवलेल्या आपल्या विश्वासाचे प्रतीक आहे. विठुरायाच्या कृपेने सोन्याळ गावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण एकजुटीने कार्यरत राहू, हीच माझी मनापासून इच्छा आहे. याप्रसंगी गावातील सर्व मान्यवर, ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोन्याळ गावचा विकास हेच आमचे ध्येय. विठुरायाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.